आजच्या काळात आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होणं ही केवळ गरज नाही, तर एक स्वाभिमान आहे. आणि जेव्हा महिलांना हातात संधी दिली जाते तेव्हा त्या संधीचं सोनं करताना त्या आपलं आणि आपल्या कुटुंबाचं भविष्य घडवतात. आणि त्यासाठीच शासन अगदी आपल्या घरातच व्यवसाय उभा करण्याची संधी महाराष्ट्र शासन घेऊन आलंय. ती संधी म्हणजे मोफत पीठ गिरणी योजना दोन हजार चोवीस. महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी सोन्यासारख्या संधीचं दार उघडून ठेवलंय. या योजनेमुळे महिलांना मिळणार आहे मोफत गिरणीचा लाभ, म्हणजेच स्वतःचा व्यवसाय, तोही अगदी स्वतःच्या गावातच आणि स्वतःच्याच घरात, स्वतःच्या पायावर उभे राहण्याची ताकद. खरं तर ही योजना फक्त मशीन वाटपाची नाही, तर ती आहे ग्रामीण महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी. विशेषतः अनुसूचित जाती आणि जमातीतील किंवा महिलांसाठी ही योजना एक वरदान ठरते आहे. दोन हजार चोवीस मध्ये सुरू झालेल्या या योजनेत महिलांना त्यांच्या गावातच व्यवसाय उभारता येतो, तेही अगदी दहा टक्के भांडवलावर, कारण नव्वद टक्के खर्च सरकार उचलतं. नक्की कशी चालते ही योजना, काय आहे यासाठी कागदपत्रे आणि कुठे करायची आहे या योजनेसाठी अर्ज आणि कोणाकोणाला मिळणार ही मोफत पिठाची गिरणी, यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. नमस्कार, मी अश्विनी पुरी, तुम्ही पाहताय उत्तर महाराष्ट्र लाईव्ह. खरं तर ही योजना म्हणजे केवळ मशीन वाटप नाही, तर ती आहे महिलांच्या हातात स्वावलंबनाची चावी देणारी संधी. आता या योजनेसाठी नक्की काय पात्रता आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. ही योजना आहे विशेषतः अनुसूचित जाती आणि जमातीतील महिलांसाठी. यामध्ये ही महिला महाराष्ट्रातील रहिवासी असली पाहिजे, तसंच तिचं वय अठरा ते साठ वर्षादरम्यान असणं गरजेचं आहे. तिच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारांपेक्षा कमी असणं आवश्यक आहे. मात्र या योजनेमध्ये ग्रामीण भागातील महिलांना विशेष असं प्राधान्य दिलं जाणार आहे व अर्जदार महिलेचं स्वतःच्या नावानं बँक खातं असणंही खूप महत्त्वाचं असणार आहे. ही झाली पात्रता पूर्ण. मात्र आता पुढचा टप्पा म्हणजे कागदपत्र. या योजनेसाठी नक्की कोणकोणते कागदपत्र लागणार आहे हे देखील आपण या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी अर्जदार महिलेच्या आधार कार्डची प्रत आवश्यक आहे, अनुसूचित जाती किंवा जमातीचं प्रमाणपत्र, कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाचा दाखला, कुटुंबाच्या रेशन कार्डची प्रत, महाराष्ट्राची रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र, तसेच बँक खातेचा तपशील पासबुक किंवा बँक स्टेटमेंटची प्रत, अर्जदार महिलेचा अलीकडील फोटो लागणार आहे आणि दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र असल्यास बी पी एल कार्डची प्रत असणार आहे. तसेच कोटेशन म्हणजे पिठाची गिरणी खरेदी करण्यासाठी शासन मान्य विक्रेत्याचे कोटेशन लागणार आहे. ही सर्व काही कागदपत्र गोळा करून अर्जदार महिलेनं स्थानिक पंचायत समिती किंवा जिल्हा महिला आणि बालकल्याण विभागाच्या कार्यालयात जाऊन अर्ज भरायचा आहे. सर्व आवश्यक माहिती भरून अर्ज पूर्ण करायचा आहे. आता हा व्हिडिओत सांगितलेली ही सर्व आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत जोडायची. पूर्ण भरलेला अर्ज आणि आवश्यक कागदपत्रांसह संबंधित कार्यालयामध्ये सादर करा.
पंचायत समितीमध्ये किंवा जिल्हा महिला व बालकल्याण कार्यालयामध्ये अर्ज तपासला जाईल, अर्जाची पडताळणी केली जाईल आणि पात्रता तपासली जाईल. अर्ज मंजूर झाल्यास संबंधित महिलेला अनुदान मंजूर केलं जाईल. मंजूर अनुदान थेट अर्जदार महिलेच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जाईल. म्हणजे पात्र महिलेला मिळेल नव्वद टक्के अनुदान, म्हणजे स्वतःचा व्यवसाय, तोही अगदी कमी खर्चात. या योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे हा व्यवसाय घराबाहेर कुठं सुरू करायची गरज नाही, तर गिरणी लावायची आहे आपल्या अंगणात आणि सुरू करायचं आहे उत्पन्नाचं चक्र. आज गावोगावी धान्य दळणं ही रोजची गरज झाली आहे, त्यामुळे हा व्यवसाय कधीच थांबत नाही. एक वेळ अशी येते की महिलाच इतर महिलांना काम देतात. हीच खरी सक्षमीकरणाची खरी ओळख आहे. आता तुम्ही म्हणाल, खरंच या योजनेत महिला पात्र ठरतात का? तर होय, आतापर्यंत हिंगोली जिल्ह्यातल्या एकशे सहा महिलांना गिरण्या वाटप करण्यात आल्या आहेत आणि आता त्या महिला स्वतःचा व्यवसाय देखील चालवत आहे. कुणी कर्जमुक्त झालाय तर कुणी आपल्या मुलांचं शिक्षण सुरू ठेवतंय. ही योजना म्हणजे घराघरात बदल घडवणारी शक्ती ठरते. आजची स्त्री ही फक्त संसार नाही, तर ती एक उद्योजिका, एक कर्तृत्ववान स्त्री बनत आहे आणि शासनाच्या या योजनेमुळे ती स्वतःच्या पायावर उभी राहते स्वाभिमानानं आणि आत्मनिर्भरतेने. त्यामुळे महिलांनो, तुम्हालाही वाटत असेल ही योजना तुमच्यासाठी योग्य आहे तर आजच स्थानिक कार्यालयामध्ये संपर्क साधा. या योजनेमध्ये तुम्ही पात्र असाल तर ही संधी दवडू नका. स्वावलंबी बना, सशक्त बना आणि तुमच्या स्वप्नांना पंख द्या. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर नक्की शेअर करा इतर गरजू महिलांपर्यंत, ज्यांना खरंच या योजनेची खरी गरज आहे. आणि हो, असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या उत्तर महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.